फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, सगळ्यांना नमस्कार. तर काय म्हणताय, चहा पाणी झालं का? हो, आमची झाली चहा. सकाळीच 8ला चहा होऊन गेलती. तर आता आमचं चाललंय इथे काम. संपली होती तर मग वरच्या डब्यात होती, वजनदार डबा होता, म्हणून मी त्यांना म्हटलं चहा पावडर काढा. तर आता ते चहा पावडर काढता आहे आणि मी तिथे ठेवला आहे चहा बनवायला. तर बघा, आमचे दोघं झोपलेले आहे. इथे तनिष्का, इथे हिमांशू. 9:30 वाजले आहे. आता कधी उठतात त्यांचंच त्यांना माहिती. मी केव्हाची उठवते, उठतच नाही. तर चला बघा, आमची देवपूजा झाली, स्वामी समर्थांची पण पूजा सेवा झाली, सगळं झालं. तर आज आहे पौर्णिमा. हे बघा, पौर्णिमा आहे आणि नेमकं गुरुवार पण आहे. तर गुरुवार असल्यामुळं रांगोळी पण झाली. गुरुवारी हळदीचं लेपन वगैरे असतं दाराशी आणि हळदीची रांगोळी हे सगळं झालेलं आहे मित्रांनो. तिथून तिथून बाहेर झाडून पण झाले. माझा नेमका स्वयंपाक पण झाला आहे. आज टिफिन केलं, मला जायचे बाहेर. टिफिन पण बनवलेलं आहे. टिफिनमध्ये बनवलेलं आहे मी पत्ता कोबी बेसन घालून केलेली आहे. इथे चपात्या पण झाल्या आहे आणि चहा ठेवला आमच्या दोघांपुरता. तर आता मी ह्यांचा टिफिन भरती आहे. म्हटलं भराव, मग आम्हाला भाजी करायची. एवढीशी भाजी काही पुरणार नाही आहे. तर वांगे आहे, आता फ्रीजमधले वांगे काढते आणि आमच्या हिमांशीला भरीत आवडतो. त्याला वांगे भाजी नाही खाणार पण भरीत खाईल. मग त्याला मी बनवते आता वांग्याचं भरीत. तनिष्का पण खाते वांग्याचं भरीत. नाही असलं तनिष्काला भरीत वगैरे खायचं तर ती दूध चपाती खाते. तर बघा आता तनुचे पप्पा काय करताय. आता टाईम जास्ती वेळ घालवताय. कशाला फोडताय ते? नका फोडू ते हळदी कुंकूला.
अरे, इधर उधर रखने से अच्छा है.
अरे, काढून टाकणार आहे. हळदी कुंकूला भेटलेले होते हे पुड्या. विक्रम चहा आणते. चला, ही आहे कुत्र्यासाठी चपाती, गाईसाठी काढून ठेवली आहे. आता हे हळदी कुंकूला भेटलेलं होतं ते हे काढायला लागलं. त्याच्यातच चहा पावडर आणि साखर आहे. तर त्यांना म्हटलं थांबा, मी काढते. आता डब्बा खाली झाला आहे, मी त्याच्यामध्ये काढून ठेवते, म्हणजे इकडे तिकडे ठेवायलाच नको. चला आता मित्रांनो, सगळे कामं वगैरे उरकले. बघा, आता सगळं स्वच्छ झाले. तर आता आम्ही बसतोय जेवायला. चला, तुम्ही पण या जेवायला. बघा, आमचं हिमांशू, तनिष्का उठले. हिमांशूने वाटतं 3 वाजता अभ्यास केला म्हणून 11:30ला उठला. आणि ते तनिष्का पण. आता दोघांच्या आंघोळ्या झाल्या. आता मी त्यांचे थोडेसे कपडे राहिले ते धुते. हे बघा, घर हिमांशूने फरशी पुसली, कसली भारी पुसली आहे. तर चला तर मित्रांनो, या जेवायला. आता बघा, आम्ही जेवतो. हे जेवायला काय काय आहे? भरीत, पत्ताकोबीची भाजी आणि चपाती. तर या मित्रांनो जेवायला. हे बघा मित्रांनो, तनिष्का भरीत खात नाही आहे, तसं तसं ताटात ठेवलं आहे तिने आणि कोबी पण नाही खाल्ली. आता तिच्यासाठी मी बनवून दिलं आहे केळीचं शिकरण. तर बघा आली जेवायला. आता मला म्हणते, मम्मी तू खाऊ घाल. <laughs> चला तर मित्रांनो, मी तिला खाऊ घालते आता. तर या जेवायला. तुमच्या पण मुलांना असंच काहीतरी आवडत असेल, गोड गोड केळी शिकरण, भाज्या नाही आवडल्या तर तुम्ही काय करून देतात? तर असं कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. चला.